नमस्कार मी पंजाब डक दोन तीन जुलै दरम्यान राज्यात भाग बदलत बदलत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाड्यामध्ये पूर्व सहा पाच अकरा जिल्ह्यात पूर्व आणि पश्चिम भाग बदलत पाऊस पडणार आहे मराठवाडा देखील पडणार आहे सांगायचं झालं तर हा पाऊस बीड जिल्हा देखील आहे लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे उड् बारापूर देखील जिल्ह्यात पडणार आहे पोरबंद जिल्ह्यात देखील आहे हिंगोलीसह देखील आहे म्हणून हा अंदाज आहे पण राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा या ठिकाणी भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे तीन जुलैपर्यंत हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसे वेगवाड बसेल तसे शेतीचे कामं करत राहा पाऊस दरोज पडत राहणार रह, आहे म्हणजे एकदम असा बंद काही होणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बीड जिल्ह्यात काय भागात पडला काल ह्या दोन तीन चार जुलैपर्यंत तिकडे देखील दे काही भागात पाऊस पडत जाईल त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत जाईल म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस दररोजच वेगवेगळ्या दो भागात पडणार आहे सर्वदूर असा सगळीकडे सारखा पडणार नाही भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा झाला शहरचा आणि त्याच्यानंतर पाच सहा जुलै सात आठच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण राहणार आहे पण सगळ्यात वरून राज्याची क्रप फक्त विदर्भाव जास्त म्हणजे विदर्भ विदर्भ विदर्भात सांग अकरा जिल्ह्यामध्ये मात्र तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे हे सांगायचं झालं तर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये काय होणार की दररोज वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत पडणार आहे कोणाचं पीक काही जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात मात्र मराठवाड्यातला आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ या भागात देखील पाऊस असणारच आहे म्हणजे तीन चार जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भा पाऊस पडणार आहे एकदम काय बंद होणार नाही त्याच्यामुळे मला काही चिंता करायची गरज नाही पण राज्यात सगळ्यात जास्त वरून राज्याची कृपा फक्त विदर्भावर जास्त आहे म्हणजे सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये पाऊस चालूच राहणार आहे त्यांना एक विनंती की तुम्ही जसं वेळ भेटेल तुम्ही तसे वापसा झाली तशी तुम्ही तुमच्या पेरणीची पेरणी करा धन्यवाद